गांजा प्रकरणी चंदगड, कोवाड, माणगाव, बेळगावमधील चौघांवर गुन्हा दाखल. चंदगडमध्ये गांजासह तीन लाख पस्तीस हजारांचा मुद्देमाल जप्त. विक्रीसाठी आणलेल्या आठशे सत्तावन्न ग्रॅम गांजासह तीन लाख पस्तीस हजारांचा मुद्देमाल चंदगड पोलिसांनी शनिवारी ताब्यात घेतला. या प्रकरणी बेळगाव, कंग्राळीसह तालुक्यातील चौघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कार्तिक भरत चिखलकर वय अठ्ठावीस राहणार शाहूनगर, कंग्राळी, बेळगाव. प्रणय उदय जाधव वय तेवीस राहणार कोवाड. राहुल शिवाजी फडके वय पस्तीस राहणार माणगाव. शुभम प्रवीण जाधव वय एकोणतीस राहणार लक्ष्मीनगर, चंदगड यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शनिवारी एम एच त्रेचाळीस ए एफ अठ्ठ्याण्णव अठ्ठेचाळीस या क्रमांकाच्या कारमधून कार्तिक, प्रणव व राहुलने गांजा विक्रीसाठी आणल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलीस निरीक्षक विश्वास पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक विजय कोळेकर यांनी सापळा लावला. हिंडगाव चंदगड रोडवरील एका घरासमोर कारची तपासणी घेतली. त्यावेळी त्यामध्ये गांजा सापडला. त्यानंतर चंदगडमधील सराईत गुन्हेगार शुभम यांच्या घराचीही तपासणी घेतली असता तिथेही गांजा आढळला. या कारवाईत एकूण आठशे सत्तावन्न ग्रॅम गांजा व कार असा एकूण तीन लाख पस्तीस हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी ताब्यात घेतला. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक ए आर भिंगारदिवे करत आहेत.